Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Uddhav Thackeray, आज मेरा घर टूटा है, कल तेरा घमंड टूटेगा. ये वक्त का पहिया है, याद रखना.
Movie mafia, nepotism, star kids या सगळ्या वेगवेगळ्या मुद्द्यांवरून अनेक दिग्गज तसेच बॉलिवूड दिग्दर्शकांना शिंगावर घेणारी कंगना, भाजपच्या अनेक धोरणांना अप्रत्यक्षरित्या पाठिंबा देत शिवसेनेला थेट भिडणारी कंगना. जेव्हा आपल्या घरावर अतिक्रमणाची कारवाई होते तेव्हा उद्धव ठाकरे आज मेरा घर टूटा है कल तेरा घमंड टूटेगा असं थेट म्हणणारी कंगना आता निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. कंगनाचे आतापर्यंतचे आपण स्टेटमेंट्स पाहिले तर कंगना राजकारणामध्ये येणार असं अनेक वेळा बोललं गेलं होतं, पण या चर्चा नेहमी आपल्याला पाहायला मिळायच्या. या चर्चांना आता कुठेतरी पूर्णविराम मिळालेला आहे. कंगनाला भाजपनं हिमाचल प्रदेशच्या मंडी लोकसभेतून तिकीट दिलेलं आहे, त्यामुळे कंगना आता थेट राजकारणामध्ये एंट्री घेतीये. मुंबईला एकेकाळी POK पाकव्याप्त काश्मीर म्हणणाऱ्या कंगनाला भाजपनं तिकीट का दिलं? कंगना आणि शिवसेना यांच्यातला वाद नेमका काय आहे? कंगना आतापर्यंत नेमक्या कुठल्या कुठल्या कारणांमुळे चर्चेत राहिली आहे, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. आपण जर पाहिलं तर कंगनाला तुम्ही वेगवेगळ्या चित्रपटांमध्ये नेहमीच पाहिलं असेल. तन्नू वेड्स मन्नू असेल, फॅशन असेल यांसारख्या सुपरहिट चित्रपटांमध्ये कंगना रनौतनं काम केलेलं आहे. शूट आउट ॲट वडाळा, रंगून किंवा once upon times in Mumbai या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या चित्रपटांमध्ये आपल्याला कंगना एका वेगळ्या रूपामध्ये दिसलेली आहे. कंगना चर्चेत आली ती म्हणजे फॅशन आणि क्वीन या सुपरहिट चित्रपटांमुळे. कंगना जितकी सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे तितकीच ती बेधडक बोल्ड सुद्धा आहे. अनेकदा कंगनानं रोखठोक आपल्या ज्या भूमिका मांडलेल्या आहेत त्यामुळे तिला पंगा क्वीन असं सुद्धा म्हटलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये कंगना कुठल्या कुठल्या कारणांमुळे चर्चेत आली हेच आपण पाहणार आहोत. यावर आपण एक नजर टाकणार आहोत. सर्वात मोठं आणि महत्त्वाचं कारण ज्यामुळे कंगना चर्चेत आली ते म्हणजेच कंगनानं मुंबईची केलेली पाकव्याप्त काश्मीरसोबत तुलना. यामुळे कंगना आणि शिवसेना यांच्यातला वाद सुरू झाला होता. कंगनानं हे जे विधान केलं होतं त्यामुळे शिवसेना चांगलीच पेटून उठली होती. यावेळी कंगना सुद्धा गप्प बसली नव्हती. कंगनानं शिवसेनेला सडेतोड उत्तर दिलं होतं, त्यामुळे हा वाद चांगलाच उफाळून निघाला होता. मुंबईबाबत कंगनानं केलेल्या विधानाचे पडसाद कंगनाचं थेट घर पाडण्यापर्यंत गेलेले होते. बीएमसीने कंगनाच्या घरावर अतिक्रमणाची कारवाई केलेली होती. यावेळी कंगनानं हे विधान केलं होतं की उद्धव ठाकरे आज मेरा घर टूटा है कल तेरा घमंड टूटेगा. त्यानंतर उद्धव ठाकरे यांची जी शिवसेना आहे, ज्यावेळी त्या शिवसेनेमध्ये फूट पडली तेव्हा सुद्धा कंगनाचं जे हे विधान आहे हे चांगलंच चर्चेत आलं होतं. त्यामुळे एकंदरीत कंगना आणि शिवसेना यांच्यातला वाद पाहता भाजप याचा कुठेतरी फायदा घेईल. भाजपने त्यावेळी कंगनाला सपोर्ट सुद्धा केला होता. त्यानंतर कुठेतरी भाजप बॅकफूटवर गेलं होतं ज्यावेळी कंगनानं पाकव्याप्त काश्मीर जी मुंबईची तुलना पाकव्याप्त काश्मीरसोबत केली होती. परंतु त्यावेळीच kangana ranaut राजकारणात येणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. दुसरं आणि महत्त्वाचं कारण ज्यामुळे कंगना चर्चेत आली ते म्हणजेच कंगनानं आझादीवर केलेलं वक्तव्य. आपल्याला खरी आझादी आहे ती 2014ला मिळाली आहे, जेव्हा भाजप सत्तेत आलं, जेव्हा मोदीजी पंतप्रधान झाले असं कंगनानं म्हटलं होतं. 1947ला आपल्याला जी आझादी मिळाली ती आझादी आपल्याला भीक म्हणून मिळाली असं कंगनानं म्हटलं होतं. यावेळी नेटकरांनी कंगनाला चांगलंच ट्रोल केलं होतं. कंगना सोशल मीडियावर यावेळी चांगलीच चर्चेत आली होती आणि तेव्हा सुद्धा कंगनाचं जे वक्तव्य होतं हे वक्तव्य कुठेतरी कंगना अप्रत्यक्षरित्या भाजपला पाठिंबा करते असं होतं. यावेळी सुद्धा कंगना राजकारणामध्ये येणार का अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. तिसरं आणि महत्त्वाचं कारण ज्यामुळे कंगना चर्चेत आली ते म्हणजेच सुशांत सिंग राजपूतच्या निधनानंतर जावेद अख्तर यांच्यासोबत कंगनाचा वाद झाला होता. जावेद अख्तर यांनी कंगनावर मानहानीचा गुन्हा सुद्धा दाखल केला होता. नोव्हेंबर 20, 2020 मध्ये जावेद अख्तर यांनी कोर्टात तक्रार दाखल केली होती. कंगनानं एका मुलाखती दरम्यान जावेद अख्तर यांच्या विरोधात अपमानास्पद आणि आधारहीन वक्तव्य केलं होतं. जावेद अख्तर आणि कंगनामधला हा जो वाद आहे हा चांगलाच त्यावेळी चर्चेत आला होता. शिवसेनेवर टीका करताना कंगना रनौतने नेहमीच अप्रत्यक्षरित्या भाजपला पाठिंबा दिलेला आहे. भाजपच्या अनेक धोरणांना कंगनाने सपोर्ट केलेला आहे. तिचे आपण अनेक गेल्या अनेक वर्षापासूनचे स्टेटमेंट पाहिले तर कंगना कुठेतरी भाजपला सपोर्ट करते असं आपल्याला नेहमीच दिसत आलंय. शेतकरी आंदोलनावरून कंगना आणि दिलजीत दोसांझ यांच्यामध्ये चांगलाच Twitter वॉर रंगला होता. त्यावेळी कंगनाने बाहेर राहून भूमिका मांडू नये, तिने थेट राजकारणात यावं असं अनेकांनी सोशल मीडियावर म्हटलं होतं. भाजपच्या शीर्ष नेत्यांच्या सातत्याने kangana ranaut भेटीगाठी अनेक वेळा घेताना आपल्याला दिसलेली आहे. त्यामुळे कुठेतरी kangana ranaut राजकारणात येणार अशा चर्चा सुरू होत्या. आता भाजपनं कंगना रनौतला थेट लोकसभेचं तिकीट दिलेलं आहे, त्यामुळे कंगना रनौतने राजकारणात एंट्री घेतलेली आहे. आतापर्यंत kangana ranaut अप्रत्यक्षरित्या भाजपला पाठिंबा देताना आपल्याला दिसली होती, परंतु आता kangana ranaut थेट भाजपला पाठिंबा देणार आहे. kangana ranaut भाजपमधून जे आहे हिमाचल प्रदेशमधून भाजपकडून लढणार आहे. त्यामुळे एकंदरीत आत्ता kangana ranaut आत्तापर्यंत मुंबईतून जे आहे ते राजकारणावर टीका करत होती. आता दिल्लीतून संसदेतून आपण जर बघितलं तर kangana ranaut आता आपल्या ज्या भूमिका आहे त्या मांडताना दिसणार आहे. तुम्हाला कंगना रनौतच्या राजकारणातील एंट्रीवर काय वाटतं? भाजपने कंगनाला तिकीट दिलेलं आहे, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.